मुंबईतून सुद्धा एक धक्कादायक बातमी आहे. मुंबईत नवजात बाळाचा बाळाला विकण्याचा प्रयत्न फसला आहे. चार दिवस झालेल्या नवजात बालकास पाच साडेपाच लाखासाठी विकण्यात आलं होतं. मात्र पोलिसांनी आरोपींना अटक केली आहे. शिवाजीनगर पोलीस आणि चुनाभट्टी पोलीस यांच्या संयुक्त पथकानं ही कारवाई करत चार दिवसाच्या नवजात बाला बाळका बालकाला आणि एका महिलेला अटक केली आहे. बातमी सोन्याच्या दरासंदर्भात आहे. सोन्याच्या भावानं ऐतिहासिक दर गाठला असून सोन्याचे भाव सर्वकालिक उच्चांकी दरा उच्चांकी स्तरावर पोहोचलेले आहेत. जीएसटी विना सोन्याचे भाव हे एक लाख एक हजार तीनशे रुपयांवर पोहोचलेत, तर जीएसटी सह सोन्याचे भाव एक लाख चार हजार तीनशे रुपयांवर पोहोचलेत. आठवड्याभरात सोन्याच्या भावात तब्बल साडेतीन हजार रुपयांची वाढ झाली आहे. त्यामुळे ग्राहकांनीही सराफा बाजाराकडे पाठ फिरवली आहे. याबाबत जळगाव सुवर्णनगरीमधून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मंगेश जोशी यांनी.
सोन्याच्या भावाने पुन्हा सर्वकालीन उच्चांकी दर गाठले असून सोन्याचे भाव पुन्हा एक लाखांच्या पार गेले आहे. आज जळगाव सुवर्णनगरीमध्ये जी एस टी विना सोन्याचे भाव जे आहेत एक लाख एक हजार तीनशे रुपयांवर पोहोचले असून जी एस टीसह सोन्याचे भाव जे आहेत एक लाख चार हजार तीनशे रुपयांवरती पोहोचलेले आहेत. काय नेमके सोन्याचे भाव वाढत आहे त्याचे कारण जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत जळगाव सुवर्णनगरीमधील सोन्याचे व्यापारी आकाजी भंगाळे आहेत. दादा, ज्या पद्धतीने सातत्याने सोन्याचे भाव वाढताना पाहायला मिळत आहेत, पुन्हा एकदा सोन्याच्या भावांनी एक लाखांच्या पार गेल्याचं पाहायला मिळते, काय नेमकं कारण आहेत?
आता परत तेहतीसशे रुपयाने आज सो सोन्याचे भाव वाढलेले आहे सात दिवसात. आज एक लाख तेराशे रुपये भाव आहे. टॅक्सेस पकडून एक लाख चार हजार तीनशे सोन्याचा भाव पडतो. याच्या मागचं मुख्य कारण जे ते टॅरिफ रेट जे लागू झाले आजपासून त्या त्याचा सर्वात मोठा कारण आहे. त्याचं प्रतिउत्तरही बाकी देशांकडनं भेटायची शक्यता आहे. सोबतच रशिया युक्रेनचं युद्ध युद्ध पण एक कारण आहे. टॅरिफ रेट्स, युद्ध आणि येणारं जे इंटरेस्ट रेटची मीटिंग आहे त्यात त्यात इंटरेस्ट रेट कमी व्हायची शक्यता आहे. तर त्याच्यामुळे सोन्यामध्ये एक हेवी डिमांड आल्यामुळे आज सोन्याचे भाव परत वाढलेले आहे.
पुढील काळात अजूनही सोन्याचे भाव वाढू शकतात?
The interest rates जे कमी व्हायचे ऐंशी ते ऐंशी टक्के अशी शक्यता आहे की इंटरेस्ट रेट कमी होतील येणाऱ्या सप्टेंबरच्या मिटिंगमध्ये. तेव्हा ॲक्च्युअलमध्ये इंटरेस्ट रेट जर जर कमी झाले किंवा टॅरिफ रेट्स बाकी कंट्रीजने काय प्रत्युत्तर दिलं, एक दुसऱ्याला टॅरिफ रेट अजून वाढवलं, रशिया युक्रेनचं युद्ध जर नाही थांबलं, हे सगळे गोष्टी जे ते सो सोन्यासाठी ट्रिगर्स आहे. म्हणून सोन्याचे भाव या गोष्टींमुळे सोन्याचे भाव अजून चार पाच हजारने वाढायची शक्यता आहे.
नक्कीच ज्या पद्धतीने खरं तर अमेरिकेने जे भारतावरती टॅरिफ लावलेलं आहे त्यानंतर कुठेतरी सोन्या चांदीच्या भावावरती मोठा परिणाम पाहायला मिळतोय. दुसरीकडे चित्र पाहायला गेलं तर ज्या पद्धतीने सोन्याचे भाव पुन्हा एक लाखांच्या पार गेल्यामुळे जळगाव सुवर्णनगरीमध्ये सुवर्ण पतपेढ्यांमध्ये देखील कुठेतरी ग्राहकांनी पाठ फिरवल्याचं चित्र जे आहे ते पाहायला मिळते आहे. त्यामुळे पुढील काळामध्ये अजूनही आंतरराष्ट्रीय घडामोडींचा परिणाम जो आहे हा सोन्याच्या भावावरती होणार असल्याची शक्यता जी आहे ती सराफा व्यावसायिकांनी वर्तवलेली आहे आणि पुढील काळात सोन्याचे भाव हे अजूनही वाढण्याची शक्यता हे वर्तवण्यात आली आहे. Mangesh Joshi, N D T V Marathi, Jalgaon.